कुठल्याही प्रकारचा व्यवहार करत असताना आपण सर्वात प्रथम एक करार करतो, एक ॲग्रीमेंट, आणि या कराराच्या आधारावर जर दोन्ही पक्षांनी समजूतदारपणाने वाटचाल केली तर त्या ठिकाणी वाद उत्पन्न होत नाहीत. मात्र काही समाजकंटक असे असतात की जे कराराचं पालन न करता काही तात्कालिक फायदा बघून त्या ठिकाणी वाद उत्पन्न करत असतात आणि अशाच प्रकारची एक महत्त्वाची घटना या ठिकाणी समोर येते. मी आहे सध्या आता आष्टामोड परिसरामध्ये. लातूरकडून नांदेडकडे जाणारा जो रोड आहे आणि तिथे एक टोल लागतो, त्या टोलच्या लगत एक जमीन आहे. त्या जमिनीचा करार झालेला होता जवळपास नऊ वर्षाचा आणि तो करार <clears throat> त्या ठिकाणी समोरचा जो पक्ष आहे त्या पक्षाने तो करार पूर्ण न करता मध्येच करार तोडण्याची भाषा केली आणि भांडण उत्पन्न केलेलं आहे.
धन्यवाद.
आपल्यासोबत चन्नागिरे सर आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, नेमका हा वाद काय आहे आणि काल तुमच्या मुलाला तुम्हाला मारहाण झाली, त्याच्यावर गुन्हेसुद्धा दाखल झालेले आहेत समोरच्या पक्षाकडं, तर एकंदर ह्या विषयावर काय सांगाल?
ह्या विषयावर असा विषय आहे की मी बालाजी पंढरीनाथ चन्नागिरे बोलतो आणि हे हे नऊ वर्षाचा कराराने मला दिलेले आहे.
हं, हं. बरोबर.
जर नऊ वर्षाचा कराराने दिले तर दो एक वर्ष बांधकाम करायला लागलं आणि बंद केलं.
हं, हं.
थांबा म्हणल्यामुळं मी थांबविलं. आता मला द्यायला तयार नाहीत.
बरं.
पैसे घेतले नऊ लाख वीस हजार रुपये मी तोंडी पैसे दिलेत, बँकेत चेक लावून दोन लाख दिलेत आणि कराराचं ते वर येऊ देत नाही.
हं, हं. हं.
आता करार संपला, माझा धंदा मी बघतो, तुम्ही यायचं नाही म्हणून क चार दिवसाखाली ब बांधकाम केले, इटाचं दोन रूम बांधले, तुमचा संबंध नाही, कराराची भाषा तर नाहीच, आणि तुम्हाला बघतो तोडतो म्हणून मी विचारायला आलो तर माझ्या मुलाला थोरल्या प्रशांतला मी विचारण्यासाठी आलतो तर यांनी जाणून बुजून आडं लपून दोघाचे संगमत करून पाच सहा गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी माझ्या धुळफेक म्हणजे विटाची माती डोळ्यात टाकून त्यांनी आम्हाला जीवे मारण्याची धमकी तर दिलेच, मार बी भरपूर दिले.
हं. हं.
आम्ही दोघंच असल्यामुळं पाच सहा लोकांनी मला भरपूर मारले. आम्ही पोलीस स्टेशन कुणी आरडाओरड केलो, मा शेजारचे माणसं टोल नाकं ते समोरचे लोक आष्ट्याचे गुंड प्रवृत्तीचे आहेत.
कोण आहे ते समोरचे लोक कोण आहेत, काय नाव आहे त्यांचं, काय नाव आहे त्यांचं?
त्यांचं पवन सुधाकर बिराजदार आणि त्याचा बारका भाऊ किरण सुधाकर बिराजदार, फार थर्ड क्लास क्वालिटीचे माणसं, पैसे घेऊन घर बांधून टाकले आणि आता बदनामीला पात्र झाले.
हं. हं, हं. हं. बरं, आपल्यासोबत आता प्रशांतजी आहेत, तर काय सांगाल, त्यांच्या डोक्याला जो मार लागला तो आपण पाहतोय. काल जी घटना घडली, तुम्हाला मारहाण झाली, टाके सुद्धा पडलेले आहेत, तर एकंदर घटना काय होती, मारहाण कशी झाली?
मी प्रशांत बालाजी चन्नागिरे, मी त्यांचा मुलगा बोलतोय थोरला.
हं.
आणि ह्या ठिकाणी पाहणी करायला आल्यास वडील आणि मी अचानक पाहणी करायला आलो की बुवा ह्याने बांध आलेत किंवा संगणक एक प्रकारचा आपण करावं म्हणून, पण अचानक ह्याने हमला केला आणि त्याच्यामुळं मग आम्हाला काही सुधारलं नाही आणि डोसक्याला जबर मार लागल्यामुळे मी खाली पडलो.
हं.
पप्पाला एकानं हे केले आणि त्याच्यामुळं मग पुढे मला काही सुधारलं नाही. ह्या गोष्टीमुळे मी फ सगळं रीतसर मी सगळं पोलीस स्टेशनला का कारवाई केली आहे, तरी पण आता गुन्हा नोंद करूनसुद्धा ह्याच्यामध्ये आम्हाला न्याय भेटत नाही आहे.
हं.
न्याय भेटायचा प्रश्न तर बाजूलाच राहिला, परंतु आता ज- आम्हाला सकाळपासून माझ्या हॉटेल आहे आम्रपाली हॉटेल म्हणून आष्टामोडला पेट्रोल पंपच्या बाजूला, तिथे येऊन मला पहाटं दगडफेक करणे किंवा एक दगड फेकून मारणे किंवा काचेवर मारणे अशा प प्रकार घडतो आणि मला जीवे मारण्याची धमकी दाखवून आम्हालाच व उलटं केस करतो. अशा गोष्टी वारंवार करत असल्यानंतर न्याय आम्ही कुणाकडे मागायचा साहेब? न्यायाची न्यायव्यवस्थेच्या सुव्यवस्थेवर हे प्रश्न उत्पन्न होण्याचा एक पर्याय आहे. त्याच्यामुळे मला पोलीस प्रशासनाकडून काय मदत होईल ती मी मीडियासमोर सांगत आहे. आणि त्याच्यानंतर मी ह्यांच्यावर गुन्हा नोंद करूनसुद्धा आणि अटक का नाही यांच्याकडं? कारण की हा व्यक्तिमत्व कुठल्या गोष्टीचा प्राधान्य आहे का या गोष्टीमध्ये किंवा काय आहे ह्याच्यामध्ये शहानिशा करणे हे स प्रशासनाचं काम आहे. आणि त्यानंतर मी सगळं ॲग्रीमेंट वगैरे पैसे दिलेले हे सगळं माझ्याकडे प्रूफ आहे आणि प्रूफनंच मी समोर सगळं स सादर करण्यात मी सक्षम आहे. त्याच्यामुळं त्याच्या गोष्टीचा प्राधान्य मी सरकारवरच ठेवत आहे आणि सरकारच्या गोष्टीनं काय असेल ते मी कार्य करून घेतो साहेब. धन्यवाद.
तर चन्नागिरी कुटुंबीय हे व्यावसायिक आहेत आणि कुठेतरी त्या व्यावसायिकांना त्रास देणं, त्यांना मारहाण करणं अशा प्रकारची संस्कृती लातूर जिल्हा आणि या परिसरामध्ये, लातूरच्या परिसरामध्ये वाढते की काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तो आपल्यासोबत प्रतीक आहेत.
नमस्कार.
प्रतीक, काय सांगाल, हा जो काही सगळा काल प्रकार घडला आणि आता गुन्हा दाखल होऊन जवळपास कितीतरी तास उलटून गेलेत, आरोपी पोलिसांच्या ताब्यात नाहीत, या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता आणि काय सांगाल एकंदर?
नमस्कार, माझं नाव प्रतीक चन्नागिरे. हे आमच्या थोरले बंधुराज आहेत. आमच्या मारहाण झालेल्या यांना यांना जवळपास तीन टाके पडलेत. तीन टाके पडून यांच्यावर त्या माणसावर व्यक्तीवर गुन्हा दाखल आहे. गुन्हा दाखल करून हे माणसाला अटकच काय नाही? प्रशासन निवड निर्लज्जास्पद करायला का? गुन्हा दाखल असताना तुम्ही काय समोरच्या व्यक्तीकडून पैसे घेतलात का? घेतला असता तर सांगा असं प्रशासनासमोर. गुन्हा दाखल असताना तुम्ही अटक का केली नाही? आमच्या माणूस जीव मा जीवे मार जीवे मारण्याचा प्रयत्न ना माणसाला आमच्या गुन्हा दाखल आहे. आमच्या मा आमच्या माणसानं गुन्हा दाखल केला तुमच्यावर. गुन्हा दाखल करून अटक करा तुम्ही. अटक का बरं केली नाहीत? म्हणजे प्रशासनाचा निवड निर्लाज निर्लाजास्पद धंदा आहे, व्यवसाय आहे. हां, पैसे समोरच्या व्यक्तीकडून तुम्ही पैसे घेतलात का? मग सांगा ना असं तुम्ही. स ओपन करा तुम्ही कॅमेरा सांगा, ओपन करा तुम्ही असं. माझं नरेगाव पोलीस स्टेशन आणि Chakur police station open challenge आहे. तुम्ही अटक का बरं करत नाहीत? गुन्हा दाखल असताना अटक करा तुम्ही. अटक करणं हे सरकारचं काम आहे, प्रशासनाचं काम आहे.
बरं, आता ही काल जी घटना घडली, <clears throat> जवळपास जीवे मारण्याचा प्रयत्न झालेला आहेच, तर काय वाटतं तुम्हाला, अजूनही जीवाला धोका आहे का?
हां हां बोला.
कुटुंबीय घाबरलेल्या अवस्थेत आहेत का?
अजूनही आमच्या म अजूनही आमच्या अजूनही आमच्या वडिलाला आणि आम्हाला जीवे मारा जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे त्यांनी आणि आमच्या जीवाला धोका आहे. जर आमच्या जीवितास तिघापैकी कुणालाही काही धक्का जीवे मारण्याचा काही प्रयत्न झाला तर हे शहन शहानिशा किरण सुधा किरण सुधाकर बिराजदार आणि पवन सुधाकर बिराजदार या दोघावर गुन्हे दाखल करा. आमच्या जीवाला जर काही झालं, बरं वाईट झालं तर पवन आणि किरण ह्या दोघा व्यक्तीवर माझा संशय राहील.
आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये अनेक अशा घटना समोर येत आहेत की वेळेवर पोलिसांनी हस्तक्षेप केला नसल्यामुळे खुनासारखे प्रकार घडलेले आहेत. त्या ठिकाणी अनेक संगीन अपराध आपण पाहू पाहतो की महाराष्ट्रामध्ये घडलेले आहेत. तर या प्रकरणामध्ये सुद्धा जे चन्नागिरी कुटुंबीय आहेत त्यांची एकच मागणी आहे की गुन्हा नोंद होऊन त्यांच्यावर एफ आय आर होऊन सुद्धा इतके तास उलटलेले असून पण आरोपी अटकेमध्ये का नाहीत हा प्रश्न आहे. आणि या माध्यमातून त्यांचा प्रश्न पोलीस प्रशासनाला आहे आणि सरकारला सुद्धा आहे की जे गुंड प्रवृत्तीचे आरोपी आहेत तर त्यांना लवकरात लवकर पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्यावर योग्य ती कठोर आणि कठोरातली कायदेशीर कारवाई करावी असा सुद्धा यांचा सूर आपल्याला इथं दिसून येतो. लातूर शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये व्यावसायिकांवर जर अशा प्रकारे मारहाणीचे आणि हल्ल्याचे प्रकार होत असतील तर उद्योगधंद्याचं शहर म्हणून जी आपली लातूरची ओळख आहे ती ओळख संपल्याशिवाय राहणार नाही, असा सुद्धा जो विचार आहे तो समाजामधून पुढे येताना दिसत आहे. मी Vikrant Shanke, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी आष्टा.